जय शिवराय. Devanand Mundhe Official या youtube चॅनलवर सर्व शिवभक्तांचे मनपूर्वक स्वागत. शिवजयंती महोत्सवाच्या निमित्ताने आम्ही अशा एका ठिकाणाला भेट देणार आहे. ते ठिकाणाला बघितल्यावर आपलं मस्तक नाही तर आपण त्या मस्तकापुढे विलीन होऊ अशा राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊंच्या जन्मगावी म्हणजे अर्थात सिंदखेड राजा मारुतीला आपण भेट देण्यासाठी आपण चाललोय. तर चला आपण बघूया.
आरंभ है प्रचंड, बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो.
तर मित्रांनो, आपण आलोय राष्ट्रमाता माँसाहेब यांच्या नगरीमध्ये. अक्षरशः ज्या विषयाची आपल्याला आस लागली होती, ज्या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे, जे कव्हर करायचं आहे, त्या राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ म्हणजे मातृतिर्थ सिंदखेड राजाच्या नगरीमध्ये आपण आता लगेच ज्येष्ठमध्ये आपण या ठिकाणी आलो. तर आपण ज्या ठिकाणी राष्ट्रमातेचा जन्म झाला, अर्थात लखुजीराव जाधव यांचा राहता राजवाडा, ते ठिकाण आपण बघणार आहोत. तरी चला समोर प्रवेश करताच राजे लखुजीराव जाधव यांचा आपल्या राजवाडा आपल्या डोळ्याच्या नजरेमध्ये आपल्याला दिसत असेल. जो मजली हा राहता राजवाड्याचा किती छान असा देवपुत्र यादव वंशातून हा रेखीव मराठी शिल्पकारांनी बनवलेला असा दो मजली नगारखाना, त्या काळची नगारखाना म्हणून या ठिकाणी आपल्याला दिसत असेल. तर आपण या ठिकाणच्या समोर ज्या ठिकाणी असं जाणार त्या ठिकाणी मीच नव्हे तर महाराष्ट्रातील सर्व मराठी माणूस ज्यांची मान गर्वाने खाली वाकते आणि छातीमध्ये 10 हत्तीचं बळ आल्यासारखं वाटतं, त्या राष्ट्रमातेचा जन्म ठिकाणी आपण बघणार आहोत.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
राजवाड्यामध्ये प्रवेश करतात छाती गर्वाने 10 इंच फुगली आणि ज्या ठिकाणी आपण जाणार ते म्हाळसा महल म्हणून इतिहासाच्या पटलावर जिथं आहे, त्या ठिकाणी स्वराज्याच्या जननी राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ यांचं जन्मस्थळ आपण बघणार. चला समोर. आपण बघत असाल तर या म्हाळसा महलमध्ये, या राणी वसामध्ये आजही अनेक अशी ठिकाणे आपल्या डोळ्यामध्ये, आपल्या डोळ्यांचे पारणे फिरेल असे अनेक ठिकाणे या ऐतिहासिक ठिकाणी आपल्याला दिसत असेल. समोर हे त्या काही ऐतिहासिक ठिकाणी आपल्याला या ठिकाणची माहिती एवढी कोर नाही, पण तरी बी काहीतरी जाण्यासाठी किंवा येण्यासाठी महालामधील चोरवाट किंवा गुप्तखाना असं काहीतरी असेल. इतिहासाच्या पानावर आजही मराठ्यांचा इतिहास विस्मरलेला आहे. तो इतिहास आपल्याला आज शिवभक्तांसमोर मांडण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहे. तुम्ही समोर बघत असाल, ज्यांचा उल्लेख माझ्यासारख्या सामान्य व्यक्तीने केला तर माझी छाती गर्वाने फुटते. अशा विखरलेल्या देशबांधवांना एकत्रीच्या सूत्रामध्ये गुंफून स्वातंत्र्याचं जनआंदोलन उभं करणाऱ्या राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ यांचं जन्मस्थळ, त्या जिजाऊने असा पुत्र या महाराष्ट्राच्या मातीला दिला. त्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापन करून कष्टकरी समकऱ्यांचं राज्य निर्माण केलं आणि इथलं बहुजनांचं राज्य निर्माण करून ज्या तुकोबारायांनी ज्या राज्याचं आपल्या वाणीतून जे प्रकटन केलं ते तुकोबाराय म्हणतात, आम्हा घरी जन शब्दाची चरतने शब्दाचे शस्त्र यत्ने करू. म्हणजे तुकोबारायांनी आपल्या शब्दाला शस्त्र केलं आणि शिवरायांनी आपल्या तलवारीच्या बळावर हे स्वराज्य निर्माण केलं. त्या राष्ट्रमातेला आपण एकदा वंदन करू.
राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज 19 फेब्रुवारी या दिवसाच्या अनुषंगाने आम्ही हा व्हिडिओ बनवत आहे. पण भावांनो, आपल्याला आतमध्ये जाऊन दर्शन महाराष्ट्र राष्ट्रमातेचं घेऊ शकत नाही, कारण की या ठिकाणी ताला लावलेला आहे. पण किती सुंदर देखणी मूर्ती बघून, किती सुंदर देखणी मूर्ती बघून अंगावर शहारे निर्माण होतात आणि या मूर्तीकडे बघून असं वाटतंय, जगद्गुरु तुकोबारायाने आपल्या शिवरायाला संबोधित करताना, अरे शिव तुझे नाव ठेविले पवित्र, छत्रपती सूत्र संपूर्ण विश्वाची. या मातेला बघितल्यावर खूप आनंद झाला. आपण या मातेचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी वार गुरुवार मध्य सकाळच्या पहाटे म्हाळसाराणीच्या पोटी लखुजीराव रावांची कन्या, तिचं नाव जिजाऊ. जिजाऊचा अर्थ जिची जिज्ञासा जागृत आहे अशी जिजाऊ, म्हणजे शिवबाची माता, राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ यांचा जन्मस्थळ आपण बघत आहोत. समोर आपण बघणार लखुजीराव जाधवांचा दरबार आणि धान्याचे कोठार आपण या ठिकाणी बघणार आहोत. आपण दरबारातील लखुजीराव जाधव या जहागिरीचे जिथून कारभार चालत होते ते आपण दरबारी महल समोर आपण बघणार आहे. या जहागिरीचा कारभार लखुजीराव जाधव ज्या ठिकाणून न्यायनिवाडा करत होते तो आजही सागांनी जे ठिकाण बनलेले आहे बघा, 500 450 वर्ष झाली तरी आजही हे ऐतिहासिक ठिकाण बघण्यासारखं आहे. शिवभक्तांनी या जन्मस्थळाला एकदा तरी भेट द्यावी. समोर आल्यानंतर लखोजीराव जाधव यांचा दरबारी महल या ठिकाणाहून न्यायनिवाडा चालत होता असं ठिकाण आपण या ठिकाणी बघत आहोत. खऱ्या अर्थानं सागांच्या म्हणजे हे ठिकाण आजही 450 वर्ष झाली तरी तंतोतंत तसं आहे. तर बघा, त्या काळामध्ये दरबारी महालातून न्यायनिवाडा करत या दळगो राजा असेल, सिंदखेड राजा असेल, आडगाव राजा आणि मेवना राजा या या परगण्यामध्ये लखोजीराव जाधव या ठिकाणाहून आपले राज्यकारभार करत होते. पण खऱ्या अर्थाने भावांनो आणि शिवभक्तांनो, या सिंदखेड राजाचा मूळचा इतिहास आपल्याला माहित आहे का?
हा इतिहास एका थोड्याच कालावधीमध्ये मी आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न करतो. लखुजीराव जाधव म्हणजे निजामशहाची चाकरी करत होते. त्या काळात वतनदार, जागीरदार अशा पदव्या मराठी मंडळी स्थापन करून आदिलशहा किंवा निजामशहा किंवा कुतुबशहा यांच्या दरबारी आपला वतन कायम करून आपले कारभार करत होते. तसं या ठिकाणचं मुळ्यांचं हे ठिकाण, पण रवी नाव ढोले यांचाच सेनापती, त्यांनी आपल्याच जागीरदारावर बंड पुकारला आणि सर्व मुळे कुटुंबाचं त्यांनी नायनाट केला. पण यमुनाबाई मुळे ह्या महिला त्या हल्ल्यातून वाचल्या. त्यावेळेस त्या गरोदर होत्या आणि त्या पैठणला त्या ठिकाणाहून चालत्या झाला. त्यांनी खलिता पाठवला. तो खलिता अक्षरशः लखुजीराव जाधव यांना पाठवला आणि सांगितले, तुम्ही मराठा, आम्ही मराठा, आमचं वतन धोक्यात आणि आमच्या सेनापतीने आमच्यावर इतका अपराध केला, यातून तुम्ही आम्हाला वाचवावं, असं त्यांनी त्या पत्रामध्ये त्यांना सांगितलं. अक्षरशः भेट घेतली आणि त्या यमुनाबाई मुळे यांना कन्यारत्न प्राप्त झाल्या. त्यांनी सांगितले, या जागीरीसाठी माझ्या सख्या सोयऱ्यांचा सर्वांचा घातपात झाला, तर तुम्ही इथे यावे. त्यावेळेस लखुजीराव जाधवांनी रवी ढोले नावाच्या सरदाराला पत्र पाठवलं आणि सांगितलं की तुम्ही मुळे कंपनीवर अन्याय केला, तात्काळ तुम्ही त्यांना न्याय द्या. पण त्यावेळेस मुळेंना न्याय न देता रवी ढोलेंनी उर्मटपणाने उत्तर दिलं, तुम्ही जर जेवत असाल तर हात धुयाला सिंदखेडमध्ये या, बघू तुमचा पुरुषार्थ आणि आमचा पुरुषार्थ. त्यावेळेस लखुजी जाधव तडफदार सेनापती आणि चांगले राजकारणी व्यक्ती होते. त्यांनी इथं आले आणि यमुनाबाई मुळे यांना न्याय मिळवून देण्याचं कार्य केलं. आणि त्यावेळेस त्या यमुनाबाई मुळे यांनी लखुजीराव जाधवांना सांगितलं की या जागिरीसाठी माझ्या सख्खी सोयऱ्यांचा अपघात झाला, ही जागिरी तुम्हालाच. पण यादव कुळातील लखुजीराव जाधव म्हणजे त्या काळचे यादव म्हणजे आजचे जाधव झाले. त्यांनी सांगितलं की आम्ही मराठा, आम्ही श्रीकृष्ण रामकृष्ण यांच्या वंशजातील वंशज, आम्ही तुमची जागिरी बळकावी, इतिहास आम्हाला मान्य करणार नाही. त्यांनी सावकारवाड्यातून कर्ज काढलं आणि जागिरी विकत घेतली आणि जागिरी मध्ये त्यांनी अनेक असे पर्यटन स्थळ बनवली आणि गोर गरीब रयतेचं राज्य निर्माण केले. असे या दरबारातील सेनापती म्हणजे अर्थात लखुजीराव जाधव. आपण यांचा दरबार बघितला, समाधी आणि त्यांनी या ठिकाणी जे केलेले पर्यटन स्थळे तेही आपण विजिट देणार आहे. तर माझ्या व्हिडिओला आपण संपूर्ण बघावे. चला पुढे जाऊया. हे पर्यटन स्थळातील एक कालाकोट म्हणून त्या काळी ही वास्तू संग्रहालय त्या काळी इथेही काही कार्यभार चालायचा, पण आज शासकीय विभाग महाराष्ट्र शासन या पुरातन वस्तू या संग्रहालय या अंतर्गत आज आता परवानगी घेतल्यात नाही, कारण की आम्हाला वेळ झाला, 5 वाजले. काहीतरी शासकीय परवानगी घेऊन आज प्रवेश केला जात असेल, पण आज ती अवस्था आपल्याजवळ नाही आहे, सुविधा नाही आहे. तरी शिवभक्तांनी याच्या लवकर आल्यानंतर जर काही आपण आत बघू शकतो, पण आज ती त्या काळची अवस्था आज नाही आहे. समोर येताच रंगमहाल ही वस्तू संग्रहालय आम्हाला या ठिकाणी दिसले. या ठिकाणी काही बोर्ड लागलेले आहेत, ते आपण बघू. हे बोर्ड आपण बघत असाल, इथे त्या काळचं पुरातन व वस्तू संग्रहालय संचालय, राज्य संरक्षण स्मारक, महाराष्ट्र प्राचीन स्मारक, पुरातन वस्तुशास्त्र विशेष स्थळ. त्या काही शासनाच्या नियम अटी, कारण की ऐतिहासिक ठिकाणी जोपासावी व ती आजच्या तरुण पिढीला व आजच्या युगातील या शिवभक्तांना तशी शाबूत राहू, तशी शासनाने काही या सिंदखेड राजाच्या नगरीमध्ये काही नियम अटी लागलेले आहेत. तर बघत असाल त्या काही शहाजीराजे यांच्या हस्ते रंगमहल आपण बघत असाल. इकडे आज अवस्था तशी नाहीये, पण तिथं आल्यावर त्या वस्तू ते ठिकाण बघितल्यावर आजही आपल्याला ते विषय व ते इतिहास ऐकावा असा वाटत असेल तर आपण समोर काही पर्यटन स्थळ आपण आणखी बघणार आहे. समोर आम्ही आलो त्यावेळेस आम्हाला निळकंठेश्वर मंदिर आणि बारव या ठिकाणी आम्हाला नजरासमोर आमच्या आले. तर आपण आज जाऊन त्या शंकराचं म्हणजे महादेवाचं दर्शन, निळकंठेश्वराचं दर्शन आपण घेऊ. मित्रांनो, समोर आल्यानंतर हिंदू राजाची सर्वात आशियातील सर्वात मोठी समाधी म्हणजे लखुजीराव जाधव यांची व त्यांचा मुलगा आणि नातू यांची समाधी, सर्वात मोठी समाधी आशिया खंडातील म्हणून हिंदू राजाची समाधी त्या सिंदखेड राजाच्या नगरीमध्ये पश्चिमेच्या बाजूला चौकोनी आकाराची दगडामध्ये ही समाधी बनवलेली आहे. याच ठिकाणचं महत्व या समाधीचं व इथलं काही खोदकाम करताना साक्षात विष्णूची मूर्ती 2024 जानेवारी फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये इथे विष्णूची मूर्ती आढळली.
त्या ठिकाणी हे आपल्याला ऐतिहासिक हे ठिकाणं दिसत असेल, हेही त्या काळातील काही समाध्या किंवा काही सरदार वतनदार त्यांच्या असू शकत्या असं म्हणायला हरकत नाही. आपण तो इतिहास सांगू शकत नाही, जर तरवर इतिहास चालत नाही. पण या ठिकाणी विष्णूची आणि महादेवाची पवित्र अशी पिंड या मागच्या बाजूला तुम्ही बघत असाल, या मागच्या बाजूला निदर्शनात आली. पण पुरातन खाते नागपूर यांच्या सहकार्याने या ठिकाणी आता हे बंदिस्त आहे. त्यांचं संपूर्ण काम झाल्यावर ते आपल्या समोर काही दिवसानंतर येईल. आणि ही जी समाधी दिसते ही समाधी लखोजीराव जाधव म्हणजे माँसाहेब जिजाऊ यांचे वडील निजामशहामध्ये चाकरी करत असताना देवगिरीच्या किल्ल्यामध्ये राजासनी पूर्णिसात करण्यासाठी, मुजरा करण्यासाठी गेले, पण बादशहाची नजर फिरली आणि बादशहाने इशारत केली आणि बादशाह तख्तावरून उठला आणि इशारत घुमली, तलवारी ढाली निघल्या आणि आपले भाऊ दत्ताजी आणि आपले वडील शहाजीराज, आपले लखोजीराव जाधव माँसाहेब जिजाऊंचे वडील यांच्या खांडोळ्या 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 करण्यात आल्या. रक्ताचा सडा देवगिरी रक्ताने नाहिला. ज्या त्या देवगिरीसाठी ज्या जाधवांनी आपल्या हाडाचे काडे केले आणि देवगिरी वाढवला, त्याच देवगिरीने, त्याच तख्ताने लखोजीराव जाधवांचा प्राण घेतला आणि रक्ताचा थेंबन थेंब सांगत राहिला की या मराठी अस्मितेसाठी की या आपलं तख्त उभारावं. आणि ही बातमी जेव्हा हेराच्या मार्फत, आपल्या कारकुनाच्या मार्फत आपल्या माँसाहेब जिजाऊला गड शिवनेरी या ठिकाणी गेली, त्यावेळेस माँसाहेब जिजाऊ गरोदर गरोदर होत्या आणि सांगितलं, आऊसाहेब लय वंगाळ घडलं. आऊसाहेब आपला कारकून आपल्या मासाहेबाला सांगू लागला, मासाहेब लय वंगाळ घडलं, खूप वंगाळ घडलं मासाहेब. तेवढ्यावर मासाहेब तख्तावरून उठल्या आणि बोलत्या झाल्या आपल्या सेवेकऱ्यांना, काय वंगाळ घडलं, काय वंगाळ घडलं सांग तरी, काय वंगाळ घडलं सांग तरी. तो तो हेर सांगू लागला, मासाहेब माझ्याकडून सांगवलं जाणार नाही आणि तुमच्याकडून हे ऐकवलं जाणार नाही, एवढं वंगाळ घडलं मासाहेब, एवढं वंगाळ. अरे कवापासून तू आलाय, घामा झोकील झालाय, वंगाळ घडलं, वंगाळ घडलं. अरे जिजाऊ समर्थक आहे, हिच्या धमन्यामध्ये जाधवांचं रक्त आणि भोसल्यांची सून म्हणून ही जिजाऊ समर्थ आहे, काय वंगाळ घडलं सांग तरी.
आणि तो हेर सांगू लागला, तुमचे भाऊ आणि तुमचे वडील, म्हणजे आपले वडील कोरणी सात करण्यासाठी, मुजरा करण्यासाठी देवगिरीच्या नगरीमध्ये गेले आणि माझे वडील, काय घडलं वडिलांना? आणि वडिलांचं नाव ऐकल्यावर जिजाऊ विस्मरले, डोळे थांबवले, डोळ्यातून खळ दिसी पाणी. जिजाऊंच्या डोळ्यातून पाणी जमिनीवर पडलं आणि पाणी सांगत होते, वंगाळ घडलं, वंगाळ घडलं, काहीतरी आश्चर्यत घडलं असेल. आणि जिजाऊ थबकल्या आणि बोलत्या झाल्या, काय वंगाळ घडलं? आणि तेवढा ते वेर म्हणाला, महासाब वंगाळ घडलं, मुजरा करण्यासाठी तुमचं वडील आणि भाऊ आणि तुमचा भासा गेला आणि बादशहाची फितुरी घडली आणि बादशाह चालता झाला, पण तुमच्या वडिलांचे आणि भावांचे रक्ताचा सडा त्या देवगिरीमध्ये पडला. हे शब्द कानावर पडले आणि महासाहेब थबकल्या. शेवटच्या खांबाला आपला हात लावला आणि तशाच खाली बसल्या आणि करकरत्या झाल्या, आबा साहेब, आबा साहेब, केलास ना आम्हाला फरक. ही जिजाऊ म्हणत होती, आबासाहेब, हे स्वराज्य तुम्ही घडवावं, तुम्ही जागीरदार, पण ह्याच या तख्तानी घात केला आपल्यासोबत. आणि जिजाऊ थबकली आणि रडत रडत जिजाऊ राहिली. त्यावेळेस गडाचे गडपती, त्यांची धर्मपत्नी लक्ष्मीबाई आणि विश्वासराव हे मासाहेबांची समजूत काढून सांगू लागल्या की कोण वाचविल या अन्याय अत्याचारातून? सर्वीकडे बलात्कार, चिलकांड्या, आक्रोश आवाज चिडरत त्याला, कोण वाचवेल यातून? आणि त्यावेळेस लक्ष्मीबाई उद्गारत्या झाल्या, तुम्ही पोटुसे आहे ना, तो बाळ वाचवेल तुम्हाला, तो बाळ होईल इथल्या रयतेचा कैवारी. आणि तो बाळ म्हणून शिवबाराजे अस्तित्वात 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरीच्या गड किल्ल्यावर जन्माला आले आणि अवघं हिंदू स्वराज्य स्थापन केलं. अर्थात ही जी समाधी आपण बघत आहे त्या समाधीचा काळ 30 शिवरायांच्या जन्माच्या साली पासून तर 1640 पर्यंत 10 वर्ष हे काम या समाधीचं चालू आहे. आत पवित्र असे महादेवाची शंकराची पिंड मुख्य समाधीवर आणि आजूबाजूला आपण त्या समाधीचं स्थळ आपण बघणार आहोत. तर आपण आत जाऊ आणि त्या महादेवाला, त्या आपल्या राजाला, लखुजीराव जाधवांना एकदा मानाचा मुजरा करू, वंदन करू.
समाधी स्थळाच्या नंतर आम्ही सिंदखेड राजाच्या नगरीच्या पश्चिमेच्या बाजूला आलो, तर या ठिकाणी शहरासाठी त्या काळी बांधलेला तलाव, या तलावाचं नाव मोती तलाव, म्हणून राजांनी या तलावाची निर्मिती पाण्यासाठी केली. आम्ही बाईकवर असतानाच या तलावाला व्हिजिट दिलेली आहे. हे बघा मोती तलाव. आज खूप आनंद सिंदखेड राजाच्या नगरीत. सिंदखेडच्या हवेवर नावेच्या मार्गे ही जिजाऊ सृष्टीची निर्मिती मराठा सेवा संघाच्या माध्यमातून त्या जिजाऊची निर्मिती या ठिकाणी केलेली आहे. समोर असा रूपवान देदीप्यमान असा पुतळा राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ यांचा आपल्या डोळ्यामध्ये पारणं फिरेल असा जिजाऊचा पुतळा या ठिकाणी आपल्याला दिसत असेल. आपण समोर बघा, अतिशय सुंदर अशी देखणं ही जिजाऊ सृष्टी या ठिकाणी बनत आहे. त्या जिजाऊ सृष्टीला आपण एकदा तरी भेट द्यावी. तर मित्रांनो, आज सिंदखेड राजाचा आम्ही या नगरीला भेट दिली, हा ब्लॉग तयार केला. त्या ब्लॉगचं आपण या ब्लॉग संपूर्ण बघावा. Devanand Mundhe Official या youtube चॅनलला आपण लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करून माझ्या चॅनलला अवश्य एकदा भेट द्यावी, कमेंट करावी, शेअर करावी आणि माझा प्रोत्साहन आपण वाढवावे. आजचा ब्लॉग जिजाऊच्या चरणी इथेच थांबवतो. जय शिवराय, जय जिजाऊ. धन्यवाद.